मराठी संस्कृती जपतो, बोलाल जय महाराष्ट्र, महाराष्ट्र, महाराष्ट्र. फिरायला चिंताचा दिवस पडतात कमी, म्हणून म्हणतो आमचा महाराष्ट्र भारी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
उदंड आयुष्य लाभो.
उदंड आयुष्य लाभो दोघांना बी.
आम्हाला वाटत हो.
नमस्कार मित्रांनो, मी Saurav Mande तुमचं स्वागत करतो चल ग सखे पंढरीला याच्या पार्ट 2 मध्ये. कारण मित्रांनो, आपण जेव्हा गावात नाशिकची दिंडी आली तेव्हा आपण पाहिलं असं कसं होतं नाश्ता त्यांची सोय. आणि आता आपण वैद्य हॉस्पिटल या ठिकाणी दिंडीचं प्रस्थान बघतोय आणि मी Saurav Mande तुमचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर चल. मित्रांनो, मी सध्या वैद्य हॉस्पिटल मध्ये आहे आणि वैद्य हॉस्पिटल मध्ये दिंडीचं जंगी स्वागत केलेलं आहे आणि या ठिकाणी आयुष पण चाललेलं आहे. आता आम्ही सगळे तिकडे चाललेलो आहे, तर बघू तिकडे दिंडीच्या पालखीचं आगमन होणार आहे. आता सगळे तिकडे चालले आणि आता मस्त इथं पाऊल खेळायला आहे लहान मुलं आणि आता आम्ही चाललोय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता सगळे दिंडीच्या आगमनाची वाट बघताय. तर आम्ही पण चाललोय. मस्त सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये दिंडीचं स्वागत करण्यासाठी आम्ही मित्रांनो, या ठिकाणी दिंडीचं आगमन होणार आहे आणि तिथे दिंडीचं सकाळचा चहाची सोय इथं केलेली आहे वैद्य हॉस्पिटलमध्ये आणि आम्ही सगळे त्या दिंडीच्या स्वागतासाठी इथं जमलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता सगळे इथं जमलेले आहे.
नमस्कार मित्रांनो, आता या ठिकाणी दिंडीच्या आगमनासाठी आम्ही सगळे नगर मनमाड हायवेला येऊन थांबलेलो आहे आणि इकडे सगळे चहा पाण्याची नाश्ता केलेली आहे सकाळचा. तुम्ही बघू शकता, इकडे पाठीमागे इकडं सगळं चहा पाण्याचं नियोजन केलेलं मित्रांनो. आणि आता इकडं मस्त प्रसन्न वातावरणामध्ये मस्त काळ्या सुराच्या आवाजात इथं पाऊल खेळला जात आहे आणि आता मला वाटतंय दिंडीचं आगमन होत आहे. तर चलो.
रामकृष्ण.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, दिंडीचं आगमन झालेलं आहे. फार्मर बाबा आणि आता दिंडीच्या आगमनात या या.
2 मिनिटामध्ये सुंदर अशी पावली या ठिकाणी होणार आहे.
सचिन सरांनी तो ड्रोन लँड केलं.
विद्यार्थ्यांना जागा द्या.
महाराष्ट्र, फिरायला दिवस पडतात आता कमी म्हणून म्हणतो आमचा महाराष्ट्र भारी.
तर मागे पाठीमागे.
गाडीची स्टेअरिंग घुमवली, तिथं होतो इथं इथं आलो.
इकडे बघ की कॅमेऱ्यात.
मार मुलगा पुंडलिक
भगवान की जय.
महाराज की जय. अजून एक चाल घ्या. अरे सर. ऐसा पुत्र देगा देवा मला तुझे म्हणे दादा ते काय? ते झेंडा. डॉक्टरने तुझ्या वडिलांचा झेंडा मिळवला, तू तुझा झेंडा मिळवला.
मधून नका जाऊ, मधून नका जाऊ, थांबा.
इकडे, इकडे, इकडे. तरी पण उभी राह ना. अरे इकडे.
मित्रांनो, इथं
वारकऱ्यांनी पुन्हा एकदा जोरात टाळ्या वाजवा. डॉक्टर वैद्य आणि सर्व फॅमिली अवघाची संसार सुखाचा करीन आनंद होतीने तिन्ही लोक पांडुरंगावरती निश्चित प्रयत्न निष्ठावंत.
Doctor Vaidya spine and physiotherapy centre येथे श्री साई राजा वीरभद्र अमृतेश्वर भव्य पायी दिंडी सोहळाचं आपण इथं स्वागत केलं आहे, स्वागत केलेलं आहे. आणि सगळे आपले हरिभक्तगण, माऊलीचे खास भक्त आणि ह्या दिंडी चालकचे आपले महाराज अर्जुन चौधरी सर महाराज, त्यांचे वडील आणि आमचे मानस वडील दत्तात्रय तवले सर या दिंडीत आवर्जून उपस्थित आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी होत आहेत आणि ही दिंडी माऊलीच्या चरणी आपली 6 तारखेला पोहोचणार आहेत. तर त्यांची पूर्ण माऊलीची आपले जो सोहळा आहे, यात्रा आहे, तिथे जाण्याच्या दर्शनाची जी भक्तांना ओढ लागली ती पूर्ण यशस्वी हो, त्यासाठी आमच्या doctor Vaidya spine and physiotherapy centre आणि व कर्मचारी वर्ग यांच्यातर्फे त्यांना शुभ आशीर्वाद, शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद.
आपल्या या दिंडीचं आता हे 11-12 वर्ष आहे ना, 12 वर्ष आहेत. आपले डॉक्टर वैद्य, आपले पुत्रचे मानस पुत्र मानलेले, ते आता हे तिसरं वर्ष झालंय. तसं आपल्या दिंडीला दक्षिणा आणि नाश्ता देतात ते बी.
दिंडीच्या वतीने.
हा, दिंडीच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन.
त्यांना आशीर्वाद दे.
त्यांना
त्यांचं कल्याण हो.
त्यांचं भरभराटी हो, ते कल्याणच झालेलं आहे.
बोल ना. उदंड आयुष्य लाभो.
उदंड आयुष्य लाभो दोघांना बी.
आम्हाला वाटत हो.
हा.
आभार आहे, सगळ्यांचे आभार आहे, सगळ्यांचे आभार.
सगळ्यांचे आभार दिंडीच्या वतीने.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुम्हाला बोलायचं? हा? आज गेले 12 वर्षापासून पंढरपूरची वारी राहतातून जात असते. गेले 3 वर्षापासून एक डॉक्टर वैद्य असे आम्हाला भक्त भेटले पांडुरंगाचे. त्यांच्या कृपेने 3 वर्षापासून या ठिकाणी दिंडीचा आमचा नाश्ता पाणी होत असतो. यथादान यथाशक्तीदान ते आम्हाला करत असतात, अन्नदान करत असतात व रथासाठी इतर खर्चासाठी आम्हाला ते योगदान सुद्धा देत असतात. आजही त्यांनी आम्हाला डिझेलसाठी एक ट्रकचं डिझेल संपूर्ण यापुढं जोपर्यंत दिंडी चालणार तोपर्यंत एक ट्रक जेवढं डिझेल लागतं तेवढं डिझेलचे पैसे ते आम्हाला देणार आहेत. त्यांनी आज 15,051 रुपये दिले आहेत. त्यांचं अभिनंदन, धन्यवाद. त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांची भरभराटी हो, त्यांचं हॉस्पिटल डबल मोठं हो, त्यांच्या दोघांना बी उदंड आयुष्य, त्यांच्या आई वडिलांना उदंड आयुष्य लाभो, मुलाला उदंड आयुष्य लाभो, अशी पांडुरंगांनी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या क्षेत्र राहता पंचक्रोशी आणि पंढरपूर पायीदिंडी सोहळा, राजा वीरभद्र अमृतेश्वर पायीदिंडी सोहळा. वारकरी संख्या जवळजवळ 300 वारकरी आहेत आणि मजल दर मजल करत करत हे वारकरी पांडुरंगाला असणारे भेटण्यासाठी भेटी लागी आस, जीवा लागलीशे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. आणि म्हणून या ठिकाणी असणारे आमचे वारकरी पंढरीला जात असताना आमचे आदरणीय आणि सर्वांना वंदनीय असणारे आणि या महाराष्ट्रातील एक फेमस व्यक्तिमत्व आदरणीय असणारे आमचे डॉक्टर वैद्य आणि त्यांचे सर्व असणारी फॅमिली या ठिकाणी वारकऱ्यांची प्रतिवर्षी सेवा करतायत. म्हणजे अन्नदानाच्याही माध्यमातून आणि या ठिकाणी असणारे हे दानाच्याही माध्यमातून ते असणारे वारकऱ्यांची सेवा करत असतात. संत कवी महिपती महाराजांचे असणारे ते खूप आदरणीय आहेत, सेवेकरी आहेत आणि विठ्ठलावरती निश्चिम असणाऱ्या त्यांची असणारी सेवा आहे. म्हणून निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म आणि म्हणून असणारा ते एक हाडाचे वारकरी आहेत. त्यांचे मातोश्री, त्यांचे असणारे सर्व फॅमिली आणि त्यांचा सर्व पूर्ण असणारा परिवार अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक आणि उत्तरोत्तर असणारे अशीच वारकऱ्यांची त्यांच्या आत्मसेवा घडत राहो, दानाच्या माध्यमातून आणि अन्नदानाच्या माध्यमातून सेवा घडत राहो. त्याचप्रमाणे असणारे वारकऱ्यांचं जरी थोडंसं असणारे औषधाच्या माध्यमातून सुद्धा ते सेवा करत असतात. वर्षभर असणारे कोणी वारकरी त्यांच्याकडे जर आलात तर ते वारकऱ्यांची सेवा करत असतात. आणि म्हणून पुन्हा एकदा डॉक्टर आमचे वैद्य त्यांना कोटी कोटी वंदन करतो, धन्यवाद देतो वारकऱ्यांच्या वतीनं. पांडुरंगाचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहो, फॅमिलींच्या पाठीशी राहो, हीच माऊली चरणी प्रार्थना करतो. आणि तसेच आम्हाला डॉक्टर वैद्य यांची जी भेट घालून देणारे असणारे आमच्या दिंडीतील आधारस्तंभ आमचे दत्तोपंत तळवले माऊली यांनी सुंदर असणारी खूप म्हणजे आम्हाला पांडुरंगच भेटला हे भेट आम्हाला त्यांनी घडून दिलेली आहे. वारकऱ्यांच्या पदरात ते दान देत आहेत, म्हणून पुनश्च एकदा कोटी कोटी वंदन करतो माऊली. रामकृष्ण हरी.
तर मित्रांनो, तुम्ही बघत होता चल ग सखे पंढरीला भाग 2, डॉक्टर वैद्य स्पाईन स्पेशल. आजचा व्हिडिओ इथं संपतोय आणि असंच नवीन व्हिडिओसह भेटू. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.